जातोय उमेदवार विक्रांत विकासभाई सावंत. विक्रांतजी, दिवसेंदिवस पाठिंबा वाढतो आहे. सगळी लोक म्हणतायत की विक्रांत सावंत जिल्ह्यामध्ये एक वेगळं रेकॉर्ड प्रस्थापित करतील. सर्वात जास्त मताधिक्यांनी निवडून येण्याचा संघ आपल्या सर्व मित्रपरिवाराने बांधलेला आहे. आपल्यासाठी गुणाजींनी सुद्धा स्वतःचा फॉर्म मागे घेतला आहे. काय सांगाल या मित्रत्वाबद्दल आणि या मैत्रीबद्दल?
सर्वप्रथम आपल्या सर्व व्ह्युअर्सना नमस्कार. आज देवीच्या मंदिरात वेत्ये गावात आम्ही सर्व इथे सर्व माझे जाणते, सर्व माझे दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते, माझ्या बहिणी, माझे सर्व मित्र इथे उपस्थित आहेत. मी सर्वप्रथम या सर्वांना नतमस्तक होतो की आपण इतक्या छानपणे आज उपस्थित इथे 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 उपस्थित राहिलात आणि आम्हाला सगळ्यांना सपोर्ट दिलात, यासाठी सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना नतमस्तक होतो. माझ्या या गावाशी एक खूप वेगळं नातं राहिलेलं आहे. जर तुम्ही रस्त्यावरनं नाही तर एक सरळ टेप घालून मोजलात तर माझं घर इकडनं 500 मीटरवर भेटणार तुम्हाला. त्यामुळे एक आगळं वेगळं नातं या भूमीशी हे आमच्या सगळ्यांचं आयुष्यभर राहिलंय. त्यामुळे माझगाव वेत्तेचं नातं हे जर इतिहासात जर काही लिहिलं गेलं असेल तर ह्याच्या पुढे 2026 नंतर आता ह्याची एक खूप मोठी रेष ही कायम करण्याचं काम हे इकडचे सरपंच आमचे मित्र सन्माननीय गुणाजी गावडे साहेब यांनी केलेलं आहे. गुणाजी साहेबांनी एक शब्द वापरला आणि मला ते खरोखर त्या शब्दाचा मी खंत व्यक्त करतो. ते म्हणाले की आम्ही फॉर्म मागे घेतला. मी खरोखर सांगतो, गुणाजी साहेबांनी फॉर्म मागे नाही घेतला, तर त्यांनी आयुष्याच्या या आपल्या आयुष्याच्या प्रगतीचा आणि आमच्या मैत्रीचा एक नवा पाऊल पुढे घेतला. हे एवढंच मी सगळ्यांना सांगू इच्छितो. तुमच्या आणि आमच्या मैत्रीचा गुणाजी साहेब हा खूप मोठा एक आदर्श हा जिल्हा बघेल.
नक्कीच.
जेव्हा तुम्ही हे सगळं काम पुढे न्याल. आणि आज मी तुम्हाला सगळ्यांना गुणाजी गावडे साहेबांच्या वतीने आणि या माझ्या सगळ्या जाणत्यांच्या, मिठबावकर साहेब इथे आहेत, गावकर साहेब इथे आहेत, सगळेच आपले इथे वरिष्ठ मंडळी उपस्थित आहेत, एकही शब्द वेत्याचा आम्ही खाली पडायला देणार नाही. हा शब्द मी तुम्हाला इकडे देऊन चाललोय इकडनं, हे लक्षात घ्या. यापुढे नितेशजी राणे साहेबांच्या विचारांनी, सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांच्या विचारांनी, सन्माननीय नारायणरावजी राणे साहेबांच्या विचारांनी जे काही आम्ही तुमच्यासाठी करू शकतो, वेत्ये गावासाठी करू शकतो, हे सचिन बिर्जे साहेबांच्या माध्यमातून आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून हे आम्ही 100% करणार. कारण ह्याच्या अगोदर सुद्धा तुमचा कुठचाही शब्द आम्ही पडायला दिलेला नाहीये आणि तो शब्द आम्ही पडायला देणार नाही. हा शब्द आम्ही या मैत्रीच्या माध्यमातून 100% देतो तुम्हाला.
ज्या मतदारसंघामध्ये 9 जिल्हा परिषद आणि 18 पंचायत समिती इलेक्शन आहे आणि महायुतीच्या आघाडीतून निश्चित सांगतो की या सर्व ठिकाणी महायुतीचे उमेदवार प्रचंड मताधिक्याने निवडून येतील. माझगाव जिल्हा परिषदमध्ये परंपरा आहे, कैलासवासी भाईसाहेब सावंत होते, जिल्हा परिषद अध्यक्ष होते, ती आजपर्यंत जी जी परंपरा आहे ही परंपरा राखण्याचं काम महायुतीच्या माध्यमातून विक्रांतभाई सावंत करतील. त्याचबरोबर महायुतीचे या ठिकाणी असलेले सर्व कार्यकर्ते निश्चित त्यांना महायुतीच्या दोन्ही उमेदवारांना म्हणजे एकूण ह्या मतदारसंघातील तिन्ही उमेदवार, 2 पंचायत समिती उमेदवार आणि एक जिल्हा परिषद उमेदवार यांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणतील आणि ह्या तालुक्यामध्ये महायुतीचे सर्व उमेदवार निश्चितपणे निवडून येतील अशा प्रकारची आजची परिस्थिती आहे. आणि एकंदर ह्या मतदारसंघामध्ये 6 गावं येतात आणि 6 गावामध्ये फिरल्यानंतर सर्वच ग्रामपंचायती जवळजवळ आमच्याकडे आहेत आणि त्या 6 ग्रामपंचायती आमच्याकडे असल्यामुळे या ठिकाणी तिन्ही उमेदवार महायुतीचे हे प्रचंड मताधिक्याने येऊन जिल्ह्यामध्ये एक मताचं रेकॉर्ड करतील अशा प्रकारची खात्री देतो.
नक्कीच आपण सांगितल्याप्रमाणे आताच विक्रांत सावंतसाठी काही पण म्हणजे गेली आपण कॉलेज, ज्यापासून कॉलेज मित्र आहोत आपण कॉलेजपासून, त्यापासून आमची मैत्री आहे आणि चांगल्या प्रकारे मैत्रीपूर्ण आम्ही आज प्रकारे काम करत आलो. मराठा समाजाचे काम असो किंवा निवडणुकीचं किंवा राजकीय असो, कुठले उपक्रम असेल, ज्या ज्या क्षणी आम्ही विक्रांत सावंतला ज्या ज्या गोष्टी सांगायचो, त्यांना काहीतरी म्हणजे मागणी करायचो किंवा काही पण असो, त्या बाबतीत ते कधी आम्हाला नाही बोलले नाही, नाही बोलले नाही त्यासाठी.
ऍडमिशन असतील वगैरे
आणि आज इथे आपल्या वेत्ये गावात म्हणजे जिल्हा परिषद माझगाव आपला विभाग पडतो, त्या विभागामध्ये आज आपल्या वेत्ये गावचा <clears throat> प्रचाराचा शुभारंभ झाला. आता कलेश्वर पुरीदेवी मंदिरमध्ये आपण श्रीफळ ठेवून आपले मिडपावकर साहेब असतील, गुरु गावकर, बाळू गावडे आणि सर्व मंडळी, राजन आंबेकर, आपले सर्व गावातील सर्व मंडळी यांच्या उपस्थितीत आज आपण कलेश्वर पुरीदेवीमध्ये प्रचाराचा शुभारंभ केला वेत्ये गावाचा. आणि आजपासून आम्ही प्रचाराला सुरुवात करणार आहोत आपल्या वेत्ये गावात. आणि चांगले मी जास्तीत जास्त म्हणजे एवढंच सांगेन की आपल्या विक्रांत सावंत जे उमेदवार आहेत आणि सचिन बिर्जे दोन्ही उमेदवार यांना जास्तीत जास्त 100% मतदान आपल्या वेत्ये गावातनं व्हावं यासाठी आम्ही सगळे मिळून प्रयत्न करणार. आणि आपला विक्रांत सावंत जिल्हा परिषदमध्ये जास्तीत जास्त मतांनी निवडून एक नंबरवर यावा यासाठी सुद्धा पूर्ण जिल्हा परिषदमध्ये जे 6 गाव असतील त्यासाठी पूर्ण आम्ही फिरून त्यांच्यासोबत राहणार. आणि ह्याच्या पलीकडे यानंतर राजकीय याच्या क्षेत्रामध्ये विक्रांत सावंतवर आम्ही सर्व वेत्ये गावातील सर्व मित्रमंडळी आणि सर्व ज्येष्ठ कुटुंब सर्व त्यांच्यासोबत राहणार. आणि मी अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला होता, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे विक्रांत सावंत माझा मित्र आहे, त्याच्यासाठी मित्रत्वासाठी मी अपक्ष फॉर्म माझा मागे घेतलेला आहे. त्यासाठी मी पुन्हा त्यांना विक्रांत सावंत आणि सचिन बिर्जे यांना त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि चांगल्या प्रकारे मताधिक्याने आपण त्यांना निवडून द्या एवढंच आवाहन करेन आपल्या सर्व वेत्ये गाव आणि माझगाव मतदारसंघातील मतदारांना.
सांगा.
धन्यवाद.
नमस्कार. ज्येष्ठ आणि लहान असं आम्ही कधी मानलेलंच नाही आहे. आम्ही सगळ्यांना एकाच विचारानं घेऊन जाणारी माणसं आहोत.
खूप छान.
त्याच्यामुळे आम्हाला ह्याबद्दल असं वाटतं की विक्रांत सावंत हे आमच्या घरचे आहेत, बिर्जे हे आमच्या घरचे आहेत. एकजुटीनं काम करणं, जेव्हा आमचे सरपंच हे सुद्धा आमच्या बरोबर आहे, आमचं गाव आहे अख्खं, आमची टीम आहे. आम्ही आजपासूनच ॲक्टिवेट झालेलो आहोत. आम्ही आता घरोघरी फिरून विक्रांत साहेब सावंत आणि बिर्जेंचा प्रचार सुरू करणार आहोत. त्यांना या गावात कुठेही असं कमी पडू देणार नाही की इथून वोटिंग कुठे बाहेर गेलं असं होणार नाही आहे. हा शब्द आहे आमचा. आमची टीम जी गावातली आहे, सगळी सगळी मुलं आहेत आमची, जाणते लोक आहेत हे सगळेच, कारण सावंत साहेबांच्या घराण्याचा पूर्वीपासूनचा वारसा आहे सिंधुदुर्गाला लागलेला भाईसाहेब सावंतांचा. त्याच्यानंतर विकास भाईनी अगदी मुलांना प्रगतीच्या पथावर नेलेलं आहे. काही दुर्दैवाच्या घटना घडल्या, त्यामुळे पुढे ते करू शकत नाही. त्याची धुरा आज विक्रांतभाई सावंत यांनी घेतलेली आहे. त्यांनी जोमाने पुढे जायचं आहे, हा आमचा शब्द आहे आणि आम्ही त्यांना मदत वारंवार करत राहणार.
नक्कीच आज आम्ही वेते ग्रामदेवतेना आपण नतमस्तक होऊन आज प्रचाराचा नारळ आपण फोडलेला आहे. आज आपले सगळे युतीचे पदाधिकारी असतील, शिंदे गटाचे असतील, भाजपचे असतील, सगळे एकजुटीने एकत्र आलेले आहेत. त्यामुळे विजयाची खात्री मला 100% आहे. वेत्या गावाने मला प्रचंड मताधिक्य मिळेल असं मला विश्वास वाटतो.